थोडंसं बोलून राहिलो होतो.
काही हरकत नाही.
तरी बोला, मी पहिल्यांदा प्राधान्य थोडंसं आपल्या समाजाच्या गोष्टीला देतो. बोला तेव्हा तुम्हाला काय प्रश्न विचारायचा विचारा.
सर, विषय असा आहे की नुकतंच किरण कोळी सरांशी माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की ढोरे साहेब.
हे बघा, भारतीय राजपत्रावर तुमची कॉन्स्टिट्यूशन ऑर्डर निघालेली ऑर्डर आहे 1108/76.
हा.
याच्यावर 28 नंबरवर कोळी कॉमा ढोर कॉमा असा आहे.
बर.
कॉरिजेंडम ते काढलं म्हणतात. कॉरिजेंडम कोण्या पेजवर काढलं? 1392 पेजवर ते गॅजेट आहे, त्या गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी कॉरिजेंडम काढलं म्हणतात. हां, तर ते कॉरिजेंडम ॲक्ट जो आहे ना, कायदा आहे, या कायद्याला धरून जे डिसिजन झालेले असते ते नुसतं कॉरिजेंडमवर कोणाच्या सहीने ते असं चालत नाही. त्याला भारत राजपत्राला जर तुम्हाला अमेंडमेंट करायची असेल ऱ्हस्व दीर्घची, तर त्याला बिल मांडावं लागते. आणि त्यानंतर ते पास झाल्यानंतर त्याच्यात दुरुस्ती होते. ऱ्हस्व दीर्घ तुम्ही करता येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट सर एक आहे की ते कॉरिजेंडम काढलं तर त्यांना विचारा की याच्या अगोदरची ऑर्डर दाखवा, कोण्या बेसनुसार तुम्ही कॉरिजेंडम काढलं. हे जर 6 नंबरची ऑर्डर असेल 76ची, 676ची ऑर्डर आपण 20 सप्टेंबर 1976च्या ऑर्डरचा पेज नंबर त्यांनी दिला, त्याच्यात त्यांनी चुकीची दुरुस्ती केली, एवढं तर समजू शकता की नाही आपण?
हो हो.
मग ती XYZ म्हणून आपण तिला 6 नंबर देऊ. मग याच्या अगोदरची 5 नंबरची ऑर्डर त्याच्यामध्ये कोळी कामा ढोर असला तर?
बरोबर आहे तुमचं.
आलं की नाही पॉईंट लक्षात? मग ती ऑर्डर दाखवा मला, कोण्या ऑर्डरनुसार तुम्ही दुरुस्त केली आणि कॉरिजेंडम काढला.
ते आपल्याला RTच्या माध्यमातून मिळतील ना दस्तावेज जर मागितलं तर?
अरे बापा, RTOच्या ह्याच्यात तर माझे 60 वर्ष गेले राजा, त्या RTOच्या भानगडीत पडू नका. तुम्ही जे आंदोलन करताना याला भेटीत राज्यपालाला धरा आणि तुमच्याही पलीकडे राज्यपाल ऐकत नसेल तर राष्ट्रपतीच्या अध्यादेशाला जर पारित करायचं असेल तर तुम्ही काँग्रेसचे माणसं हाताशी धरा मोठे. काँग्रेसशिवाय हा प्रश्न सुटत नाही तुमचा. कारण हा अध्यादेश इंदिरा गांधींनी 76ला काढला. काढला त्यावेळेस महाराष्ट्राचं सरकार वसंतराव दादा पाटलाचं होतं आणि त्याच्यात शरद पवारही मंत्री होते. जेव्हा त्यांना लक्षात आलं की या 76च्या ऑर्डरमध्ये कोळीला स्वतंत्र जमात दाखवलेली आहे आणि त्यांना शेड्यूल ट्राईबमध्ये टाकलेलं आहे, तर त्यांनी 40 आमदार वसंतदादा पाटलाचे काँग्रेसचे फोडून म्हणून त्यांनी पुरत स्थापन केलं 78ला. आणि त्याच्यावर त्यांनी जो GR काढायला पाहिजे तो वसंतदादा पाटलाला तो काढू दिला नाही. आणि त्याच्यात त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक पत्र पाठवलं तिथे दिल्लीला किंवा अशी अशी दुरुस्ती करणं फार आवश्यक आहे. मग त्यांनी ते 3/2/1977ला ते दुरुस्ती केली. ते भारत पेट्रोल पाईपलाईनच्या याच्यात त्या दुरुस्तीच्या खाली सही कोणाचीच नाही आहे.
नाही आहे ना?
नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही त्यांना म्हणा ते कॉरिजेंडम कोण्या ऑर्डरनुसार काढली ती ऑर्डर दाखवा.
तर हो हो, आलं लक्षात माझ्या.
पॉईंट लक्षात आलं का तुमच्या? जर एखादा हुशार पोरगा जर असेल तो म्हणे मी सप्लिमेंटरी घेताना जर 99 मार्क मिळाले तर माझ्यापेक्षा ज्याने सप्लिमेंट कच्चा पोरगा आहे त्याला 100 मार्क कसे भेटले?
बरोबर आहे तुमचं.
मग यांनी सप्लिमेंटरी नाही घेताना मग त्याने जर सप्लिमेंटरी घेतली नाही तर त्याला 99 मार्काच्या पेक्षा जास्त मार्क कसे भेटले? आणि ते म्हणतील जर री टोटल करायची त्याच्यामध्ये जर सप्लिमेंटरी असेल तर सप्लिमेंटरी घेताना याला मार्क कसे वाढवले?
एकदम रास्त विचारलं तुम्ही, बरोबर आहे.
सर, महत्वाची गोष्ट 76, त्याला 76च्या अगोदरची ऑर्डर दाखवा, कॉरिजेंडम तुम्ही कोण्या बेसवर काढला. जर मग DNA test हे करा, कॉरिजेंडम कशासाठी? त्यांचं एकच म्हणणं आहे की याच्यात चुकून कॉमा पडला आहे. 28 नंबर कोळी कॉमा ढोर कॉमा असा शब्द आहे, हा चुकून पडला म्हणतात. मग चुकीची दुरुस्ती तुम्ही कोण्या ऑर्डरनुसार केली?
बरोबर आहे.
पॉईंट लक्षात आलं ना? हा याच्यातला मेन ऑर्डर आहे. आलं का लक्षात?
हो हो हो, मला
पॉईंट लक्षात आलं तुमच्या? आणि त्याच ऑर्डरमध्ये 1 मे 1956ची ऑर्डर आहे. हे जे हे काढलं ना गॅजेट आहे ना ते 76चं, त्याच ऑर्डरमध्ये ही यादी आहे. त्याच ऑर्डरमध्ये त्यांनी 1950च्या यादीनुसार 1 मे 1960ची यादी ही त्याच्यात आहे. मग 76ची 1 मेची आहे तर याच्या अगोदरची ऑर्डर कोणती असेल? सप्टेंबरच्या अगोदरची 1 मेची.
बरोबर आहे.
मग 1 मेच्या ऑर्डरमध्ये जर कोणी कामाचा आहे तर मग तुम्ही दुरुस्ती कोण्या ऑर्डरनुसार करून